पक्ष्यांना काही फळं ठेवून गेली तर पक्ष्यांनी बघा खूप छान खाल्ले. समाधान नक्की काय असते? तर छोट्या छोट्या गोष्टीत जे मिळते तेच समाधान असते. आणि इथे बघा पक्षी आलेले आहे आणि त्यांचा चिवचिवाट ऐकण्यासाठी मी थोड्या वेळ जेव्हा बसते तेव्हा मला कोणतेही ध्यान करण्याची आवश्यकता पडत नाही. तर मन रमते, झाडांकडे बघत राहते, त्यांचा चिवचिवाट ऐकते, सोबत दाणे पाणी कसे खातात हे लांबूनच बघते. आणि त्याच्यासोबत मध्येच बसून झाल्यावर हिरव्यागार झाडांकडे बघत राहते आणि परत उठून सुकलेले पानं तोडायला जाते आणि बाजूच्या रोपट्याला आलेले हे फुलं बघून मन अगदी आनंदी होते. जेव्हा आवडीच्या कामामध्ये मन रमते तेव्हाच आपल्याला खूप आनंद होत असते आणि त्याच्याशिवाय काही आनंदासाठी करावं लागत नाही. आणि थोडेसे फळं पक्ष्यांसाठी सुद्धा घेऊन येते. चंपा, जास्वंद, त्याच्यासोबत बघा कन्हेरांनी किती उन्हामध्ये उमलायचं सोडलं नाही. आणि पूर्ण कापलेल्या झाडांना बघा फक्त मुळ्यावरच झाड राहिलं होतं, पूर्णपणे कापलं. मुळे टाकण्याच्याऐवजी जमिनीत रोवला तरी हार मानायची नाही हे ह्या झाडाकडनं कळलं. परत तेवढ्याच ताकदीनं हे ग्रो झालं. मोडला नाही कणा या कवितेच्या तर ओळी आज आठवल्या. आणि बघा गुलाबाच्या टेन ओ क्लॉकच्या झाडांनी मात्र किती ऊन असलं तरी उमलायचं मात्र सोडलं नाही. कापलेला वेल मात्र कितीही कापलं तरी मी हार मानणार नाही, चढतच राहील.